नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश खास तुझ्यासाठी मी घेऊन आलो आहे. यामध्ये मी तुझ्या जीवनाचे काही गुपित गोष्टी सांगणार आहे. ते तू माहीत करून घेणे खूप आवश्यक आणि महत्त्वपूर्ण आहे. आज मी तुला तो आशीर्वाद देणार आहे ज्याची तू खूप दिवसापासून आतुरतेने आणि तळमळीने वाट पाहत आहेस. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. स्वामी समर्थ महाराज यांचे काहीतरी असे ज्ञान तुला मिळणार आहे जे तुझ्या जीवनात खूप काही समाधान, समृद्धी, ऐश्वर आणि सकारात्मक ऊर्जा देऊन जाईल. बाळा, तुझा विश्वास असेल तर आजच्या पुण्य दिवशी मी तुला जो काही आशीर्वाद प्रदान करण्यासाठी आलो आहे तो दिवस तो स्वीकार कर. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि तू माझं बाळ आहेस. माझ्यासाठी तुझे नशीब आणि तुझे आयुष्य खूप मौल्यवान आहे. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी माझ्यासाठी कठोर निर्णय ठरतात, कारण तुझे वागणे आणि तुझ्या वागण्याला लोकांकडून मिळणारा प्रतिसाद यासाठी मला घ्यावे लागणारे कष्ट हे तुला दिसणार नाही. पण बाळा, मी तुझ्यासाठी ते काम करत आहे जे तुझे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल आणि तुझ्यासाठी ती लोक जी काही तुझ्यावर अहंकाराने वागतात, तुझ्या चांगल्या गोष्टीवर नाही त्यांना पाहवत, ते लोक मी आज दूर करत आहे. तुमच्याजवळ हजारो शंका आहेत, त्या हजारो शंकेचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून देत आहे. तुझे अंतःकरण शुद्ध आहे, पण ते सध्या दुःखाने भरलेले आहे. माझ्या मुला, ते मला जाणवत आहे. तू स्वतःला शहाणं समजतोस. तुझ्याबद्दल असाच विचार कर की तू खरंच शहाणा आहेस. म्हणूनच कितीही लोकांनी त्रास दिला आणि कितीही तुझ्याबद्दल वाईट वागण्याचा प्रयत्न केलास तर तू कधीही कोणाचे मन दुखवले नाहीस. कुणी तुमच्याबद्दल मनातल्या मनात भावना ठेवून वाईट विचार तुमच्यापर्यंत पोहोचवत असले तरीही तू सहनशीलतेने शांत राहिलास. तुम्ही पाहिलेली वाईट दिवसाची शक्ती आत्ता संपली आहे. सहन केलेल्या वेदनाची कल्पना करू शकत नाही. तुम्हाला अहंकारी म्हणणे आणि तुमच्यावर खोटे आरोप करणे हे त्या लोकांसाठी खूप सोपे आहे, पण त्यांना हे कळत नाही की त्यांच्या अशा वागण्याने त्यांनी तुम्हाला माघार घेण्यास भाग पाडले आहे आणि तुम्ही माझ्यापासून दूर जात आहात. पण बाळा, घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे. मला तुझे भविष्य उज्ज्वल आणि प्रेरणादायी बनवायचे आहे. मग तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा.
तुम्हाला सर्वांशी मोकळे मनाने बोलायला आवडते, पण लोकांची कारस्थाने तुम्हाला बदलून टाकतात. तुम्ही एका गोष्टीचा विचार केला आहे की तुम्ही ज्याच्यासाठी स्वतःच्या अस्तित्वाचा आनंद लपवत आहात, तुम्ही त्याच्यासाठी तेवढे महत्त्वाचे आहात का? मग त्याच्यासाठी तुम्ही तुमचा आनंद, उत्साह, तुमचा मोकळेपणा का लपवून ठेवता? जर त्यांना तुमची चिंता नाही तर तुम्ही स्वतः तुमची चिंता करा, स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. कारण इथे कोणालाच तुझ्या कष्टाचे आणि मोल घेतलेले नाही. कारण प्रत्येकजण त्याच्या स्वार्थानुसार तुमचा वापर करतात. बाळांनो, माझा प्रत्येक शब्द तुम्ही अंतःकरणातून ऐकून घ्या. दिलखुलास जगा, कधी कोणाचे वाईट करू नका, कोणाचे मन दुखवू नका. कर्म करत नित्य नामस्मरण करत राहा, पण सर्व काही आनंदाने करा. कारण तुमच्यासाठी सर्वात जास्त काळजी घेणारा देव तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला स्वतःलाच स्वतःची जास्त काळजी घेणे गरजेचं आहे. कारण इथे कोणच तुमच्या वाईट वेळेला आणि तुमच्या दुःखाच्या वेळी तुमचे दुःख कमी करण्यासाठी येणार नाही. सर्वजण उत्साह दाखवतात, तुम्हाला नियोजनही करून देतील, पण ते निभावून कोणीही घेणार नाही. आपल्या दोघांशिवाय या जगात कुणाचेही अस्तित्व नाही हे समजून घे. मी तुझे सर्व संघर्ष पाहिले आहेत, तुझे दुःख यातना पाहिले आहे. तू माझ्याकडे जी रोज प्रार्थना करतोस ती मी पूर्णपणे ऐकत आहे. तू फक्त माझ्याकडून कोणाचे मन दुखवणार नाही याची काळजी घे आणि तुझा अहंकारी चिडचिडा स्वभाव बदलण्याची गरज आहे. कारण मी इथे आशीर्वादाने भरलेले ताट तुझ्यासमोर ठेवले आहे. मी तुझ्यासमोर तुला बोलण्यासाठी उभा आहे. जेव्हा तुझी मन आतून बाहेरून पवित्र होईल तेव्हा तुला ते सर्व काही दिसेल. त्यासाठी तू माझे विचार स्वीकार कर. स्वीकार करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्यासाठी काय हवे आहे ते सांगायला विसरू नका. देव तुम्हाला म्हणत आहेत की माझ्या बाळा, तुम्ही जर का मी दिलेल्या उपदेशाचे पालन केले, मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहिलात तर तुम्हाला कोणीही अडवू किंवा कुठल्याही मार्गात संकटे आणू शकत नाही. कारण तुमच्यासाठी काय करायचे आणि तुमच्या भविष्यात काय वाढून ठेवायचे हे माझ्या हातात आहे. लोकांच्या बोलण्यावर, लोकांच्या कटकारस्थानावर कधीही विश्वास ठेवू नका. एकदा विचार करा का देव तुमच्यासाठी कधीही डोळे झाकून बसलेला नाही. प्रत्येक गोष्ट त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये टिपली जाते. कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही. तुमच्यावर कोणी कितीही वाईट दृष्टी टाकली तरीही घाबरू नका. तुमच्यासाठी वाईट दृष्टीचा, वाईट कर्माचा तुमच्यावर तिळभरही फरक पडणार नाही.
मी येथे फक्त तुमच्या आईसारखा सांभाळ करण्यासाठी, पित्यासाठी छत्र देण्यासाठी, भावासाठी पाठराखण करण्यासाठी तुमच्यासोबत आलो आहे. फक्त माझ्यावर निस्वार्थ प्रेम करा. मी तुमच्यावर निस्वार्थ प्रेम, आशीर्वादाचा वर्षाव, सुख समृद्धीचे क्षण आणि तुमच्या भविष्याचे योग्य प्लॅनिंग नक्कीच करत आहे. तुमची कोणी कितीही फसवणूक केली, कितीही मोठा लॉस झाला तरीही मागे फिरू नका. प्रयत्न चालू ठेवा. एक न एक दिवस तुम्हाला माझे अस्तित्व नक्की जाणवेल आणि ज्यांनी तुम्हाला धोका दिला, फसवले त्यांना मी त्यांचे अस्तित्व नक्कीच दाखवून देईन. मग आपल्यासोबत स्वामी आहेत हे विसरू नका. जग तुमच्यासोबत कोण काय करत आहे त्यांकडे पाहूही नका. ज्यांनी तुम्हाला दुखवले, फसवले त्यांना तुम्ही बदलण्यासाठी थोडीही संधी देऊ नका, कारण ते बदलणारच नाहीत. तुम्ही त्यांच्यासाठी तुमचा वेळ काढून त्यांच्याकडे गेलात तर नक्कीच तुमचा वेळ ते खूप खातील आणि तुमच्या आयुष्यातील तुमचे मोलाचे क्षण निघून जातील. माझ्या मुला, तुला आता मार्ग बदलण्याची गरज आहे. जो काही तू प्रयत्न करू शकत आहेस तो कर. कुणी कसं वागायचं हे आपल्या हातात नाही, पण आपण कसं वागायचं हे मात्र आपल्या हातात नक्कीच आहे. म्हणून जास्त दुसऱ्यांना सुधारण्याच्या प्रयत्नात आणि भानगडीत पडून तू तुझे आयुष्य, तुझ्या परिवाराची तुझी असणारी गरज बंद करू नकोस. फक्त नामस्मरणात राहा, गरजूंना मदत कर, गरिबांची सेवा कर, बाकी सर्व माझ्यावर सोडून दे. बाकींच्यावर नियंत्रण ठेवणे, त्यांना आनंदी करणे हे तुझ्या हातात नाही, कारण ते तुझ्या कधीही मुठीत बसणार नाही हे ओळखून घे. तुझे अस्तित्व तुला घडवायचे आहे. बाकींच्यासाठी त्यांचा परमेश्वर जागा आहे हे विसरू नकोस. बाकी सर्व देवावर सोड आणि तुझा हाच मार्ग कायम ठेव. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.